श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. हॅप्पी लाईफ या चॅनलमध्ये सर्वांचे स्वागत आहे. तुम्हाला श्री समर्थांनी सांगितलेले सद्विचार आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि शेअर जरूर करा. श्रीराम समर्थ, जय जय रघुवीर समर्थ. उपेक्षा कदा रामरूपी असेना, जीवा मानवा निश्चये तो वशेना. श्री भारवाहेन बोले पुराणी, नुपेक्षी कदा रामदासाभिमानी. जो खरा भक्त आहे त्याला भगवंत वास्तविक कधीही हातचा सोडित नाहीत, पण जीवरूपी सामान्य माणसालाच त्याबद्दल निसंशय खात्री वाटत नाही. भक्तांची सारी जबाबदारी मी माझ्या अंगावर घेतो अशी भगवंतांची वचने पुराणात आढळतात. दासाभिमानी भगवंत आपल्या दासाची कधीही उपेक्षा करीत नाहीत. सामान्य माणसाला भगवंताच्या बाबतीत दोन अडचणी येतात. पहिली अडचण अशी की भगवंत आहे व तो आपल्या सन्निध आहे याबद्दल माणसाला शंभर टक्के खात्री नसते. देव आहे असे आपण म्हणतो खरे, पण मी आहे हे जितके आतून आपल्याला सत्य वाटते तितके देवाबद्दल वाटत नाही. दुसरी अडचण अशी की ईश्वर कशासाठी आहे हे आपल्याला नीट समजत नाही. आपल्या प्रपंचामध्ये येणारे दुःखाचे प्रसंग दूर करण्याचे किंवा टाळण्याचे एक साधन म्हणून आपण ईश्वराला मानतो. याचा अर्थ असा की अत्यंत पवित्र व दिव्य भगवंताला आपण आपल्या फालतू स्वार्थी प्रपंचाचे नोकर बनवण्याचा प्रयत्न करतो. श्री समर्थ आपल्या भक्तपणाचा अनुभव सांगतात की जो कोणी निसंशयपणे भगवंताचे आहेपण मानतो त्याच्या जीवन प्रवाहामध्ये पदोपदी त्या सच्चिदानंदाची सत्ता प्रचितीस आल्याविना राहत नाही. भक्ताच्या प्रपंचामध्ये साऱ्या गोष्टी व्यवहारदृष्ट्या चांगल्याच घडतील असे समजू नये, परंतु प्रत्येक घटनेमध्ये भगवंताचा हात स्पष्टपणे दिसेल यात शंका नाही.
त्या कारणाने काहीही घडले तरी भक्ताच्या मनाचा समतोलपणा ढळणार नाही. श्रीराम समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.